रिचार्ज मारते तो महत्वाचा भाई, रिचार्ज मारणं महत्वाचा. झील जाता ना न जाता ता फरक पडत नाही त्यांना. सुरुवातच अशी आहे, शेवट काय होत. हाल चालू होत माझे हाल.
तर मी खूप एक्सायटेड आहे.
धोंडे भरून आणलेले होते. बापरे, एक गोष्ट नोटीस केलंस, आपण आज पण मॅचिंग केलं. हा एकदम पानसटा. रडू नकोस, अशीच हसत राहा.
पता है मेरे को.
कुठे पण बाहेर जाताना आपण पहिला देवाक अगरबत्ती दाखवायची, समजला? आपण अगरबत्ती दाखवूया, म्हणजे देवाची पूजा करूया जशी आपण नॉर्मली करतो. तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आपल्या व्लॉगमध्ये तुमचा परत एकदा मनपूर्वक स्वागत असा. सो आजचा दिवससुद्धा खूप जास्त स्पेशल असा आणि खूप खास असा, कारण आज आपण चाललो मुंबईक आणि आपली 11ची ट्रेन असा आणि आज आपण मुंबईक चाललो. सो मी खूप जास्त एक्सायटेड असंच. तर मी पूर्णपैकी आज आपल्या कोकण रेल्वेचो प्रवास एक्सप्लोअर करणार असेल, तो तुमका बघू पुढे भेटातच. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो चला आपण व्हिडिओ सुरू करूया. ओके, जास्त बाका इंट्रो मोठं देता येत नाही बाबा, सॉरी. तर आपण पॅकिंग वगैरे मस्तपैकी केलेली असा आणि तिकडे बाबा बॅग घेऊन असत माझी, खूप जड आहे म्हणून मी नाही घेतलंय. माझे बाबा बाय बाय बोल माका, टाटा कर. ओके, सो आता आपण चाललाव आणि so much excited about it. चला बाय बाय बाय. रिचार्ज मारते तो महत्वाचा बाय, रिचार्ज मारणं महत्वाचा. झील जाता ना न जाता ता फरक पडत नाही त्यांका. चला बाय. घसरा होता या आणि मरणाचा पाऊस सुद्धा येतो, बट it's okay. आपण पूर्ण मस्तपैकी एन्जॉय करूया आपली जर्नी, तुम्ही पण एन्जॉय करा. Okay bye bye. नाही थांबा, एसटीच्या बाबतीत माझा नशीब एवढा खराब आहे ना, मी पुढे नि ST नाही, ST पुढे नि मी मागे, एका मिनिटाच्या अंतरावरती फक्त मी होतोय आणि बस सुटली. आता अर्धो तास परत वाट बघत बसा. एक तर पावसान मी पूर्ण भिजलोय या बघा. तर काय सांगू तुमका, माझा नशीब एवढा खराब कसा असू शकता ना, माका समजत नाही. पाऊस पण तेवढ्यातच इलो. It's okay, तरी पण आपण हार मानणार नाही, आपण लढणार ही लढाई आणि नक्कीच यशस्वी होणार. Yes, you can do it Shubham, you can do it. तर ह्या असा आपला सुंदर असा तळे बाजार आणि मी असं आहे तळे बाजारच्या स्टॉपवरती STची वाट बघत. बाबा हाय करा. हाय.
आणि ह्यो असा माझो बोजो जो मी घेऊन जाणार आहे. नेहमीप्रमाणे एक तास आपण वाट बघता बसची, अजून बस इली नाही. सुरुवातच अशी आहे, शेवट काय होतं. तर मंडळी, फायनली आपल्या बसाक जागा भेटलेली असा. आपली बस म्हणजे चांगली सीट आपल्या बसून भेटली. मी इथे बोजा ठेवलंय, मरणाचे जड बोजात, मरणाचे जड. आणि मी येतो एवढं कोवळं जीव तो ते सगळा बोजा घेऊन चाललो मुंबईत. सो हाल चालू होत माझे हाल. आणि माझ्या ह्या जड सामानासकट मी करतोय STचो सुंदर असो प्रवास. आता आपण पोचलाव कणकवलीच्या बस स्टॉपवरती आणि मी एका माझ्या मैत्रिणीची वाट बघत होतोय, ज्या मैत्रिणीक तुम्ही सगळे ओळखता,
तू काहीही म्हण रे, तुझं आज काय आहेस तू?
सायली. आणि त्या येऊची मी त्याची वाट बघत होतोय. माझं बोजा तरी ठेवलेलो हा, ते काकी माझी सुरक्षा करतात बोजाची. सो ह्यो हा कणकवलीचो डेपो. मुलगी आलेली आहे. सायली हाय कर.
हाय, चल अजून दी.
ही ही घे, ही घे, ही घे. तर मंडळी, मी आणि सायली आता रेल्वे स्टेशन का पोहोचलेले असा. त्या रिक्षावाल्याने आमच्याकडनं 60 रुपये घेतले. माका माहित नाही कसले 60 रुपये घेतले, 30 30 30. पण मरण ते जाऊन दे, आता काय पैसो आहे आपल्याकडे. <laughs> तो सायली, तुका काय बोलला आपल्या प्रेक्षकांका?
बघ, आता Kokan railway चा प्रवास आपला सुरू होणार आहे, तर मी खूप एक्सायटेड आहे.
ओ my God, बापरे, एक्साइटमेंट जरा पण दिसत नाही तोंडात. सायलीक सांगले मस्तपैकी माझा व्हिडिओ करतो, हे काका मध्येच येऊन थांबले. आता काय करणार, माझा नशीबच फुटक्या. तरी पण मी थांबलंय नाही, मी माझा युद्ध लढण्यासाठी पुढे चालत राहिलंय. तरी माझी बॅग पण अडकली. पुढे येलंय, हसलंय, थोडं मोठेपणा केलंय.
बॉडी बिल्डर
बॅगेत एवढा काय भरलेला माका माहिती नाही. हे बॅग दिसाक छोटे होत, पण याच्यात माका असं वाटतं धोंडे भरून आणलेले होत. बापरे. तर ह्या असं कणकवलीचा रेल्वे स्टेशन. आम्ही आता प्लॅटफॉर्म वरती इलाव आणि आता कणकवलीचा रेल्वे स्टेशनचा काहीतरी रिनोव्हेशनचा काम सुरू आहे. मस्त केल्यान या, सुंदर केल्यान या. आणि सायली तिकडे सामान घेऊन येता, घेऊन ये ये ये.
मला काय सुचतच नाही, ताकद संपली.
सायली, तू काय एक गोष्ट नोटीस केलंस, आपण आज पण मॅचिंग केलं.
काय असं होतं काय समजत नाही. आम्ही नेहमी मॅचिंग होता आमचा. बघ बघ,
इडली.
स्वतः काय हाणल्यान नाही, सगळं माझ्याकडनं त्यांनी हाणून घेतल्यान. आणि आता म्हणता नाक मुरडीत होता, मी नाही इडली खाणार, मी नाही इडली खाणार.
खाते मी आता.
आता खाता हाणून दिले ना आयता म्हणून. तर आमचा नाश्ता बघा, इडली, वडापाव आणि 2 चहा. सो मी तर चहापासून सुरुवात करेन. हा एकदम पानसट. चाय जरी पानसट असली तरी मोठेपणा करण्यात आपण मागे नाही राहणार. आपण मस्तपैकी चहाचा एक व्हिडिओ करूया.
Train number 10104 Madgaon Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Mandovi Express is delayed by 30 minutes from its scheduled time.
30 मिनिटं लेट हा. आमचं नशीब फुटक्या हाच
ह्याच्यामुळे.
वाजवून फोडीन तुझा कानपाट. मी काय केलंय, ट्रेन 30 मिनिटं लेट आहे, त्याच्यात माझी काय चुकी?
नरकटी.
तुझ्या वाजवीन तू नरकट. नशीब पाऊस नाही आधी, आणि आता पाऊस इलो तर.
माझ्यामुळे, माझ्यामुळे.
तर मंडळी आता पुढच्या 5-6 मिनिटामध्ये आपली आता ट्रेन येत. सायली थोडाफार रडत होता कारण त्याका गाव सुटना असं काहीतरी गाणं त्याच्या मनात चालू होता. सो it's okay, life आहे, स्ट्रगल करना पडता है, जाना पडता है. सो don't वरी, रडू नकोस, अशीच हसत राहा.
पता है मेरे को.
जवळजवळ पाऊण तास ट्रेनची वाट बघत बघत आम्ही झाला हैराण, पण शेवटी बाबा इली एकदाची. चला बोजा घेऊन आता जाऊया, कारण दुसरा तिसरा कोण घेऊक येणार नाही, आपली कामं आपल्याकच करूक हवी.